निश्चितच आज karjat शहर मंडळाच्या अध्यक्षपदी या karjat शहर मंडळामध्ये karjat नगर परिषद, बीड जिल्हा परिषद प्रभाग आणि सावेले पंचायत समिती विभाग अशा जवळपास 84 बूथचा बनलेला हा एक मंडल, त्या मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आदरणीय कार्यकारी अध्यक्ष या कोकणचे भाग्यविधाते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, माजी आमदार सुरेशभाऊ लाड असतील, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळे असतील, धैर्यशीलदादा पाटील असतील, या सर्व नेते मंडळींनी माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला पक्षाचं, ज्या भारतीय पक्ष जनता पक्षामध्ये आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून प्रवेश केल्यानंतर प्रामाणिकपणानं पक्षाचं काम केलं. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जरी निवडणुकीच्या रिंगणात नव्हता तरीसुद्धा मित्रपक्ष म्हणून शिवसेनेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब असतील, आमदार Mahendra Thorve असतील, त्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सर्वांनीच त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम केलं आणि त्या कामाचं कुठेतरी चीज झालं. पक्षानं प्रामाणिक कार्यकर्त्याला काम करण्याची संधी दिली आणि मी जरी पक्षामध्ये नवखा असलो तरीसुद्धा पक्षातल्या सर्वच ज्येष्ठ मंडळींनी, या मंडळातल्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आणि आज मला भारतीय जनता पक्षाचं मंडल अध्यक्षपद मिळालं. निश्चित मंडल अध्यक्षपदाची जबाबदारी मोठी आहे. भारतीय जनता पक्षाचं काम पूर्णपणानं वेगळं आहे. गेल्या वर्ष 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काम करावं लागतं. तुम्हाला काम तुमचं दाखवावं लागतं. कामाच्या स्वरूपात तुम्ही काय केलं, पक्षाची संघटना किती वाढवली किंवा पक्षाच्या कुठल्या घटकापर्यंत तुम्ही पोचले, हे साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला त्याचा रिझल्ट द्यावा लागतो. केवळ कागदोपत्री पद घेऊन त्या ठिकाणी फायदा नसतो, प्रत्यक्षात कृतीतून ते काम करावं लागतं. आणि मला खात्री आहे, जो विश्वास माझ्यावरती सर्वच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी दाखवला आहे, मी तो विश्वास सार्थ ठेवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. जरी mahayutiमध्ये आम्ही सारेजण भारतीय जनता पक्ष म्हणून असलो तरी सत्तेमध्ये जरी आम्ही राज्यामध्ये सहभागी असलो तरीसुद्धा या मंडळामध्ये, तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष अग्रस्थानी कसा असेल, भारतीय जनता पक्ष एक क्रमांकावरती कसा असेल असा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठीच जरी मित्रपक्षाचे सर्व नेते असतील त्यांना त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांना सोबत घेऊन किंवा पक्षातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं जाईल. आगामी येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असतील, नगर परिषदेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, भारतीय जनता पक्ष म्हणून karjat शहर असेल, तालुका असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावात भारतीय जनता पक्षाची चांगली ताकद आहे. त्या ठिकाणी जसं वरिष्ठांकडून जे निर्णय येतील, वरिष्ठांकडून जे आदेश येतील, त्या आदेशांचं पालन करून खाली तालुक्यामध्ये ती भूमिका ठरवली जाईल. शेवटी मी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आज जरी जबाबदारी मिळाली असली तरी सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष शेवटपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत वाढवणं, रुचवणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून जे जे काही त्या ठिकाणी त्या बाबतीमध्ये निर्णय येतील किंवा ज्या सूचना येतील त्या सूचनांचं भविष्यात पालन केलं जाईल. karjat शहरात आपण जर बघितलं असेल, karjat शहरात भारतीय जनता पक्षाचं चांगलं युनिट आहे. मावळत्या नगर परिषदेमध्ये पक्षाचे 4 नगरसेवक होते. आता भाऊंच्या सोबत आम्ही शरद भाऊ असतील, रजनताई असतील, पुष्पाताई दगडे असतील, मी असेल किंवा अनेक असंख्य सहकारी असतील. त्यामुळे karjat शहरात चांगलं युनिट पक्षाचं आहे. भविष्यात karjat नगर परिषदेच्या निवडणुकीवरती आम्ही फोकस देऊन जास्तीत जास्त यश पक्षाच्या पदरात, भारतीय जनता पक्षाच्या पदरात कसं पडेल या दृष्टीने आमची वाटचाल असेल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.